आज ही खिचडी जेव्हा इथे तयार झाली तर त्यावेळी पोरांनी अगदी काल सकाळपासून मेहनत करत होते आणि त्यांच्या मागे त्यांचे टीचर्ससुद्धा होते आणि खूप छान वाटलं मला की इथे सगळं एकोप्याने त्यांनी काम केलं. हा विचार जेव्हा मनात आला तेव्हा आपले vice chancellor sir, registrar sir या सगळ्यांनी तो पटकन उचलून धरला आणि आपले प्रिन्सिपल सर या सगळ्यांनी, कसं असतं की एखादा विचार मनात येणं वेगळी गोष्ट असते, पण त्या विचाराला कृतीमध्ये उतरवणं हे खूप महत्त्वाचं असतं आणि ते काम एम जी एम कॉलेजने केलं. म्हणजे नेहमीच कदम सर याच्या मागे असतात की बाबा पोरांनी काहीतरी रेग्युलर अभ्यासाशिवाय वेगळं काहीतरी करायला पाहिजे आणि ते काम सातत्याने इथे होताना दिसतं. दोन हजार बारापासून सर मी या कॉलेजशी म्हणजे असा जुळलेलो आहे आणि आता गंमत वाटेल तुम्हाला, पण मी स्वतःचं कॉलेज काढणार होतो, पण जेव्हापासून मी इथे जुळलो तर मला वाटतं हे माझंच कॉलेज आहे, मी कॉलेज काढण्याचा विचार सोडून दिला आणि इथे मला सतत यायला आवडतं. स्टुडंटसुद्धा खूप छान हिरीने सगळ्या कार्यक्रमात भाग घेतात आणि आजचा हा जो वर्ल्ड रेकॉर्ड झाला त्याच्यामध्ये एक अजून महत्त्वाची गोष्ट सरांनी सांगितली, व्हाईस चान्सलर सरांनी, सपकाळ साहेबांनी, की याच्यामध्ये आपण ज्या काड्या वापरलेल्या आहेत, म्हणजे वूड फायर जे वापरलेलं आहे, तर ते इथल्याच जंगलातल्या ज्या वाया गेलेल्या काड्या होत्या त्याच्यापासून त्या जे काही काढलं लाकूड त्यापासून आपण खिचडी तयार केली आणि त्याच्या चौपट झाडं लावण्याचा निश्चय सगळ्या स्टुडंट्सनी केलेला आहे. तर हे एक चांगलं पाऊल आहे, वाखाणण्यासारखं आहे आणि असेच उपक्रम कॉलेज नेहमी घेत राहील याची मला खात्री आहे. खिचडी तयार झाली आहे आणि त्यांचा सगळ्यांनी आस्वाद घ्यावा अशी मी विनंती करतो. आज हा सगळ्यात जास्त टॉपमोस्ट खिचडी, व्हेजिटेबल खिचडी आपण इथे केलेली आहे आणि आनंद या गोष्टीचा आहे की हा वर्ल्ड रेकॉर्ड जो आहे तो एम जी एम कॉलेजच्या स्टुडंट्सचा आहे. त्याच्यामुळे credit goes to the student आणि कपिलेश सर आणि त्यांची पूर्ण टीम सगळी मला समोर दिसतात, पण प्रत्येकाचं नाव आता घेत नाही मी कारण वेळ कमी आहे आपल्याकडे. आणि दोन हजार बारा पासून या कॉलेजशी मी जुळलेलो आहे. फक्त एक गोष्ट पुन्हा रिपीट करेन, मी सरांना सुद्धा म्हटलं होतं की मला असं वाटायचं पहिलं की माझं एक मी कॉलेज काढीन हॉटेल मॅनेजमेंटचं, पण जेव्हापासून या कॉलेजशी जुळलं तर मी काही वेगळं कॉलेज काढणार नाही, हेच कॉलेज माझं आहे असं समजतो मी. आणि जेवढा जास्तीत जास्त स्टुडंट्सचा उपयोग होईल माझा तेवढा त्यांनी करून घ्यावा आणि व- ते होतही आहे इथे. आणि एक नेहमी तुम्ही बघत असाल की एवढी मोठं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, एवढं मोठं स्विमिंग पूल, आंतरराष्ट्रीय दर्जाचं क्रिकेटचं ग्राउंड, हे सगळ्या कॉलेजेसमध्ये बघायला मिळत नाही. मौका सगळ्यांना, संधी सगळ्यांना मिळते, पण त्याचं संधीचं सोनं करणं हे कोणी शिकावं तर कदम साहेबांकडनं शिकावं असं मला वाटतं. आणि आमच्या स्टुडंटला सर तुम्ही एवढं प्रिव्हिलेज दिलं, त्यांचं या बडिंग एजमध्ये म्हणजे स्टार्टिंग त्यांचं आता सुरू आहे, तेव्हा हे सर्टिफिकेट त्यांच्या घरी जाईल तेव्हा त्यांना काय आनंद झाला असेल आणि ते सर्टिफिकेट बघून ते पुढे काहीतरी भविष्यात करतील याची मला खात्री आहे. आणि अं, आता सपकाळ सरांनी सांगितलं की जी लाकडं याच्यामध्ये वापरली त्याच्या चारपट झाडं लावण्याचा एक अं, विक्रम म्हणा किंवा एक प्रण म्हणा त्यांनी केलेला आहे आणि तो लवकरच होईल याची मला खात्री आहे. मला इथे बोलवलं, आपल्यात सामावून घेतलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
विष्णू मनोहरजी यांच्या आज इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड आणि एशिया बुक ऑफ रेकॉर्ड्स या माध्यमातून जो एक रेकॉर्ड केला जाणार आहे, तर याचे ज्या प्रमुख आहेत रेखा सिंग आणि नागेंदर सिंग, ह्या आपल्या भावना काय आहेत याविषयीच्या त्या काही भावना मराठीत, हिंदीत, आम्हाला दोन्ही भाषेत चालतील आमच्या प्रेक्षकांसाठी. तर रेखा सिंग, आपल्याला याविषयी काय सांगावं असं वाटतं?
आज मैं M G M hotel management campus में आई हूँ और यहाँ पे अ, जो माहौल है वो बहुत ही चीयरफुल है, जहाँ six thousand five hundred plus K G की खिचड़ी बन रही है।
हां.
तो काबिल तारीफ़ है अ, शेफ विष्णु मनोहर सर जी का, जिन्होंने होटल मैनेजमेंट के स्टूडेंट्स को एक ट्रेनिंग देने के साथ साथ एक रिकॉर्ड मेकिंग इवेंट भी अटेम्प्ट करने की कोशिश की है।
हां. हां. हां.
तो दो या तीन घंटे उन्हें लगेंगे ये खिचड़ी बनाने के लिए, जिसमें बहुत सारी चीज़ों का उपयोग किया जा रहा है। एंड let us सी कितनी देर में खिचड़ी बन के तैयार होती है।
आणि ही जी काही खिचडी आहे ते कुठे वाटणार आहेत, कुणाला देणार आहेत? एवढ्या मोठ्या प्रमाणावर आज ही खिचडी केली जात आहे.
हाँ, अ, इतनी सारी खिचड़ी का डिस्ट्रीब्यूशन भी उतना ही इम्पोर्टेंट है जितना इम्पोर्टेंट है उसे बनाना।
हां.
अ, पहले तो एम जी एम कैंपस ही इतना बड़ा है जहाँ पे नंबर ऑफ स्टूडेंट्स और स्टाफ बहुत ज़्यादा है और हम सबको भी आज यहाँ पे पहले एम जी एम कैंपस में ही डिस्ट्रीब्यूशन होगा, उसके बाद ऑर्फनेज में होगा, ओल्ड एज होम में होगा और बहुत सारे हॉस्पिटल्स में इसका डिस्ट्रीब्यूशन होगा। तो एक एक दाना का इस्तेमाल यहाँ पे किया जाएगा, एक एक कण को यूज़ किया जाएगा।
नागेंदर सिंगजी, आपण जरा आमच्या प्रेक्षकांसाठी काय सांगाल?
जैसा कि मैडम ने बताया, ये सिक्सटी फाइव हंड्रेड के जी खिचड़ी बनाने का रिकॉर्ड बनने जा रहा है, जो दर्ज होगा एशिया बुक ऑफ रिकॉर्ड में। सो हम लोग उसकी प्रतीक्षा कर रहे हैं और उससे ज़्यादा जो बनाने का मेथड है, मैं देख पा रहा हूँ, लकड़ी जला के बनाई जा रही है, सो शायद स्वादिष्ट बनेगी और हम लोग उत्सुक हैं उसका, हम लोगों को मिलेगी खिचड़ी और नाश्ता आज उससे ही होगा।
हां, Very good.
सो हम रिकॉर्ड बनते देखना चाहते हैं।
हां हां. याच्यापूर्वी अशा प्रकारचा एक रेकॉर्ड कोणतं झालं त्याच्याविषयी काय सांगाल? कोणतं प्रकारचं होतं?
इससे पहले हुआ था one hundred and fifty plus lassi, different flavour of lassis बनाई गई थी, जहाँ पे अगेन बच्चों ने ही, होटल मैनेजमेंट के स्टूडेंट्स ने ही वो अटेम्प्ट किया था और काबिल तारीफ़ था।
लस्सीचा. हां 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 हां
बहुत सारी फ्लेवर ऑफ लस्सीज हम लोगों को टेस्ट करने को भी मिली थी।
हां, खूप चांगली झाली होती. हां, खूप छान.
बहुत अच्छा इवेंट था, बहुत अच्छा।
हां, आणि ते रेकॉर्ड पूर्ण झालं होतं.
वो इंडिया बुक ऑफ रिकॉर्ड के लिए वो रिकॉर्ड था और ये जो खिचड़ी का इवेंट है वो Asia book of record.
हां हां, Asia book of record. हां, आपण किती वर्षापासून या याचे प्रतिनिधी म्हणून काम करतात?
मैं दो हज़ार पाँच से इंडिया बुक के लिए काम कर रही हूँ और इसको शुरू करने के पीछे मैं और डॉक्टर विश्वरूप रॉय चौधरी हमने एक प्लान किया कि इंडिया में इतना सारा टैलेंट है तो क्यों ना उसे कंपाइल किया जाए, कलेक्ट किया जाए और एक बुक के फॉर्म में उसे लाया जाए।
हां हां हां
तो दो हज़ार छह में हमारा first edition India book of record का आया था।
हां, करेक्ट करेक्ट. हां, मनापासून धन्यवाद.
Thank you.
आज एम जी एम विद्यापीठाचे जे प्रमुख आहेत, तर आजचा जो कार्यक्रम या ठिकाणी जो आयोजित केला आहे त्याच्याविषयी ते सांगू इच्छितात, त्यांच्या भावना काय. विष्णू मनोहरजी यांचं वर्ल्ड रेकॉर्ड होणार आहे या ठिकाणी. सकाळी पाच वाजल्यापासून या ठिकाणी बरीचशी मंडळी जमलेली आहेत. सहा वाजता हे रेकॉर्ड सुरू झालं, त्याविषयी सर आपण सांगाल आम्हाला.
सर नमस्कार, मेरा नाम डॉक्टर कपिलेश मंगल, मैं M G M University Institute of Hotel Management का डायरेक्टर.
हां,
आज हम लोग सब जो यहाँ पे है, एक जो पराक्रम को हम लोग देखने के लिए आए हैं वो है हम एशिया बुक ऑफ रिकॉर्ड्स में सबसे largest amount of khichdi preparation, साढ़े छः हज़ार किलो खिचड़ी की एक विटनेस करने के लिए आए हैं कि कैसे ये रिकॉर्ड तैयार हो रहा है, जहाँ पे सभी स्टूडेंट्स, स्टाफ, विष्णु जी के साथ मदद के साथ में हम पाँच बजे से सुबह लगे हुए हैं और अगले दो घंटे में जो खिचड़ी यहाँ बन रही है वो तैयार हो जाएगी.
करेक्ट. हां, करेक्ट. हां हां
इसकी जो कल्पना की शुरुआत हुई थी करीबन दो महीने पहले एम जी एम यूनिवर्सिटी के chancellor Shri Ankushrao Kadam sir, vice chancellor Shri Sapkal sir, registrar doctor Ashish Gadekar sir, Vishnu ji और हम जब एक चर्चा सत्र में बैठे थे और हम जब बात कर रहे थे कि बच्चों तक क्या नया पहुंचा सकते हैं, तब ये संकल्पना निकली कि क्यों ना खिचड़ी, ये जो पदार्थ भारत में हर घर में बनता है, इसको क्यों ना हम लोग एक नेशनल लेवल पे लेके जाए।
हां हां हां, okay. करेक्ट, सही है।
तो उद्देश्य ठहराया गया कि खिचड़ी को भारत की राष्ट्रीय डिश के तौर पे हम इंट्रोड्यूस करें।
हाँ, हाँ, करेक्ट.
कारण ये है, इकोनॉमिकल है, न्यूट्रिशियस वैल्यू है और हर आसानी से बन जाती है।
हाँ,
तो वहाँ पे ये ठहराया गया कि ठीक है, इसी डिश को लेते हैं कि चावल और सब्जियों को मिला करके हम लोग खिचड़ी बनाते हैं।
हाँ, हाँ,
तो आज हम यहाँ साढ़े छः हज़ार किलो खिचड़ी बनाने का पराक्रम कर रहे हैं।
हाँ,
शेफ विष्णु मनोहर हमारे साथ में प्रोफेसर एमेरिटस के तौर पे जुड़े हुए हैं हमारे इंस्टीट्यूट के साथ में।
हाँ, हाँ,
जब ये खिचड़ी बनाने की जब संकल्पना आई तो उन्होंने हमें बताया गया कि हम लोग इसमें चावल, मूंग दाल, तूर दाल, सब्जियां जैसे गाजर, फूल गोभी, बीन्स, ग्रीन पीस, ये सारी सब्जियां, तेल, घी, इसको जितना हम लोग न्यूट्रिशियस बना सकें उतना न्यूट्रिशियस बनाएंगे और ये सब चीज़ों को मिला करके हम लोग इस खिचड़ी का तैयार करेंगे।
हाँ, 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 करेक्ट. ये खिचड़ी बनाने के बाद आप कहाँ कहाँ डिस्ट्रीब्यूट करेंगे, उसके बारे में ज़रा जानकारी दे दो।
खिचड़ी के डिस्ट्रीब्यूशन के लिए हम लोगों ने M G M Institute of Social Sciences में सोशल वर्क डिपार्टमेंट जो है वहाँ और N S S unit, national service scheme unit जो है एम जी एम यूनिवर्सिटी की, उनकी मदद से हम लोग जितने ऑर्फनेजेस हैं औरंगाबाद शहर में, जो वृद्धाश्रम है, अनाथ आश्रम है या जो डेली वेजेस पे जो लेबर्स काम करती हैं, स्लम एरियाज है, वहाँ तक हम लोग ये खिचड़ी को पहुँचाएंगे ताकि जो ज़रूरतमंद है उन तक ये खिचड़ी पहुँचाई जाएगी।
हाँ, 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 करेक्ट, हाँ, डिस्ट्रीब्यूट करेंगे। हाँ, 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 और यहाँ जो इनवाइट किए हैं उनको भी आप।
जो बिल्कुल इन्वाइटेड जो गेस्ट है, पूरे एम जी एम के स्टाफ, स्टूडेंट्स, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, जितने भी सब जने हैं, सबसे पहले उसका आस्वाद लेंगे और सब ठीक रहा तो अगले दो घंटे के अंदर ये रिकॉर्ड को हम लोग एस्टैब्लिश करेंगे।
हाँ, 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 ओके, thank you. हाँ, दो घंटे में पूरा हो जाएगा रिकॉर्ड।
मैक्सिमम दो घंटे में खिचड़ी तैयार हो जाएगी हम सबको स्वाद लेने के लिए।
हाँ, ओके।
आधा पका हुआ मसाला, आधा कच्चा मसाला डालने से उसका फ्लेवर और ज़्यादा बढ़ जाता है, जो आज मैंने यहाँ पे सीखा है। हाफ के जी खिचड़ी घर में पकाना होता है तो मेरे जैसे इंसान के लिए वो एक घंटे का काम होता है कि एक घंटे तक मुझे वो काम करना पड़ रहा है, चीज़ों को अरेंज करना और तब कुक करना। यहाँ पे साढ़े छः सौ हजार, I wanted कि आप मुझे करेक्ट करें, six thousand five hundred plus K G of khichdi यहाँ पे तैयार की गई है साढ़े तीन घंटे में। मैं हाफ के जी के लिए एक घंटा टाइम लेती हूँ सर, यहाँ पे साढ़े छः साढ़े छः हजार के जी खिचड़ी यहाँ पे पकाई गई है। And since morning six thirty sir को जो मैंने देखा है खिचड़ी को हिलाते हुए, बच्चों को देखा है उसमें इंग्रेडिएंट्स डालते हुए, आप सबका पैशन काबिल तारीफ है। एक महीने से कपिलेश सर और आ, हमारा कोऑर्डिनेशन हो रहा था कि कैसे किया जाए और आज वो इवेंट सक्सेसफुल हो गया। सर, एम जी एम Hotel Management of M G M University under the guidance of Chef Shri Vishnu Manohar sir, आपके अंडर में ये एक रिकॉर्ड जाता है to Asia Book of Records. और मैं ये चाहती हूँ कि ये रिकॉर्ड सालों साल ना टूटे और तोड़े तो आप ही सब मिलकर के इसे तोड़े. मैं नहीं चाहती कि दूसरी कंट्री को ये क्लेम कर जाए खिचड़ी के लिए. और स्मेल जो उसकी आ रही है, फ्रैग्रेंस जो आ रहा है, उससे ही समझ में आ रहा है कि फ्लेवर बहुत ही अच्छा होगा. तो it is it is mouth watering. ये वाकई बहुत डिलीशियस होगा. और इसके पीछे जो मोटो है कि खिचड़ी को हम लोग एक नेशनल डिश बना सकें, बहुत ही ज़्यादा न्यूट्रिटिव वैल्यू है इसमें, कम टाइम में कुक हो जाता है. हम थोड़े अनाड़ी होंगे सर, इसलिए इतना टाइम लेते होंगे, है ना? और सबका फेवरेट खिचड़ी होता ही है.
आज या ठिकाणी वर्ल्ड रेकॉर्डसाठी आशिया बुक ऑफ रेकॉर्डच्या मॅडम पण आलेल्या आहेत. या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्याचबरोबर अ, कदम सरांच्या प्रोत्साहनामुळे या ठिकाणी हा प्रयोग सक्सेसफुल झालेला आहे. आपण सर्व तर त्या अ, खिचडीचा आस्वाद घेणारच आहे, परंतु एक होल मील म्हणून आणि हेल्दी प्रॅक्टिससाठी म्हणून आपण करणार आहे. या ठिकाणी जे आपण फ्युएल वापरलेलं आहे त्या फ्युएलच्या चार पट आपण झाडं लावणार आहे. जसं लाकडं जे वापरलेलं आहे त्याच्या चार पट झाडं लावू आपण, म्हणजे मग आपल्याला ते जे अ, पर्यावरणाच्या अ, संवर्धनासाठी जी आपण अ, काळजी घेतो ते पण करणार आहे.
अहो निघाला एखादा खडा म्हणून काय ताटाचा कडेलोट करायचा? नव्हे नव्हे, फक्त खडा तेवढा बाजूला करायचा. नव्हे नव्हे, फक्त खडा तेवढा बाजूला करायचा. ही प्रगल्भता चाळीशीत तरी आली पाहिजे. जिंदगी खिचडी तर आहे बस. अरे वा, पोचती पोचती. आता थोडं आमच्या विषयाचं होतं म्हणून हे कडवं सगळ्यांना रिलेट होईल का माहित नाही. शाळेत खिचडी द्या का नका देऊ, पण विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांना शिक्षण रुचेल पचेल, विद्यार्थ्यांना शिक्षण रुचेल पचेल असा आहार मात्र मिळाला पाहिजे. फक्त शिक्षणाची खिचडी नाही झाली पाहिजे, फक्त शिक्षणाची खिचडी झाली नाही पाहिजे. जिंदगी खिचडी तर आहे बस जमली पाहिजे. अहो भगवा काय, नीट समजून घ्या, मी उगीच हे म्हणत नाही. अहो भगवा काय, हिरवा काय, निळा काय, सगळेच आपण भारतीय, विविधतेत समृद्ध आहोत. आपला देश एक आहे, ही सगळ्यांची मिळूनच खिचडी आहे हे समजलं पाहिजे. जिन जिंदगी खिचडी आहे बस. शेवटचं कडवं आहे, आता नक्की पोहोचेल. आता खूप शिजलं खिचडी पुराण, आता खूप शिजलं खिचडी पुराण, लांबवलं तर खाली लागते, लांबवलं तर खाली लागते. आता खाली घेऊन खाल्ली पाहिजे, आता खाली घेऊन खाल्ली पाहिजे. जिंदगी खिचडी तर आहे बस. खूप खूप धन्यवाद.